उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांची महाराष्ट्र ऑलिंपिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा निवड झाली आहे. तर वरिष्ठ उपाध्यक्षपदी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची एकमतानं निवड झाल्याची माहिती Ajit Pawar यांनी पत्रकार परिषदेत दिली. Ajit Pawar यांच्या पॅनलमधल्या आदिल सुमारीवाला, प्रदीप गंधे आणि प्रशांत देशपांडे यांची उपाध्यक्षपदावर बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण चर्चा पार पडल्या. महाराष्ट्र ऑलिंपिक संघटना अध्यक्षपदासाठी Ajit Pawar यांच्यासोबतच मुरलीधर मोहोळ यांनीही अर्ज केला होता, मात्र मोहोळ यांनी नंतर तो मागे घेतला.
त्या खेळाडूंना जे इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला पाहिजे, जे प्रशिक्षक चांगले त्यांना त्यांनी प्रशिक्षण द्यायला पाहिजे, ते द्यायला अडचणी येतात. आणि म्हणून आम्ही क्रीडा मंत्र्यांना सूचना केली की आपण तसा प्रस्ताव पाठवा. आम्ही मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी बोलून त्या बाबतीमध्ये देखील त्या संघटनांना खेळाकरता, खेळाडूंच्या करता आणि उद्याच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे की आपल्या देशामध्ये ऑलिम्पिक पण झालं पाहिजे, गेम आपल्याला तो मान मिळाला पाहिजे, कॉमनवेल्थचा पण आपल्याला मान मिळालेला आहे. अशा वेगवेगळ्या स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धामध्ये आम्ही काय केलं पाहिजे, राज्य स्पर्धामध्ये आम्ही काय केलं पाहिजे, काय आमच्या वेगवेगळ्या संघटनांची अपेक्षा आहे, हे सगळं आम्ही सर्वांनीच तिथं आजच्या वार्षिक सभेच्या निमित्तानं ऐकलं. आम्ही.
नवी मुंबईतल्या डी वाय पाटील स्टेडियम.